सोनेरी अक्षरामध्ये नक्कीच नाव करू शकतो. असा हा एक जबरदस्त मॅच प्रेक्षकांना पाहायला मिळणार. आपण या ठिकाणी पाहतोय एका बाजूला जय चेरोबा सांगडे संघ तर दुसऱ्या बाजूला रॉयल स्पोर्ट उलवे संघ. प्रथम नाणेफेकीचा कौल लागलं होतं ते उलवे संघाच्या बाजूनं क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतले होतं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं ते म्हणजे जय चेरोबा सांगडे संघाला. आणि या फलंदाजीच्या जोरावर जय चेरोबा सांगडे संघाने धावा प्राप्त केल्या टोटल चोवीस आणि पंचवीस धावांचं समीकरण या ठिकाणी ठेवले आहे रॉयल स्पोर्ट उलवे संघापुढे. बघायचं मित्रांनो, सलामीची जोडी खेळपट्टीवर पाहायला मिळतोय. एका बाजूला गीत गीतेश मडवी तर नॉन स्ट्राईकला तेजस कोहली. ह्याच दरम्यान आमचे सन्मान्य मान्यवर अक्षयजी घरसाहेब यांचं स्वागत आयोजकांच्या वतीनं करण्यात येतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. पहिलाच बॉल, पहिल्याच बॉलवर सन्मान पाहायला मिळालं. इथे मात्र धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद होतो. पहिलाच गडी गमावतोय तेजस मडवी हा फलंदाज back to the pavilion. Gitesh Madvi. Ulwe नोडमधला हा एक जबरदस्त संघ रॉयल स्पोर्ट उलवे, तर या पोइंजे विभागातला एक जबरदस्त संघ जय चेरोबा सांगडे. यावेळचा हा चेंडू लेगस्टंप सोडून जाणारा चेंडू, पंच मात्र आमच्याकडे वळतात, दर्शवतात व्हाईट बॉल. व्हाईट माऱ्याने अवांतर धावसंख्येत भर पडणार एक, तर संघाच्या धावफलकावर धावा अकाउंट ओपन होतोय एक या धावसंख्येने. MANGESH PATIL हा गोलंदाज, समोर फलंदाज या ठिकाणी पाहायला मिळतोय तेजस कोहली. यावेळचा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आला नाही, मिस टायमिंग शॉट, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि सुंदर झेल. Tejas Kohli back to the pavilion. Karan या फल या क्षेत्ररक्षकाने अतिशय जबरदस्त झेल त्या ठिकाणी टिपलंय. जबरदस्त या ठिकाणी क्रिकेट पाहायला मिळतोय उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना.
दोन विकेट या ठिकाणी गमावल्यानंतर संघाच्या धावफलकावर धावा आहेत एक धाव. बाद होणारा पहिला फलंदाज गीतेश मडवी, दुसरा फलंदाज तेजेश कोहली. तर आपण पाहतो तिसऱ्या क्रमांकावर आलेला फलंदाज चंदन मडवी आणि चौथ्या क्रम क्रमांकावर आलेला फलंदाज सूरज ठाकूर. ज्या पद्धतीने पंचवीस धावांचा पाठलाग करत असताना अठरा चेंडू आणि पस्तीस धावांचं पंचवीस धावांचं समीकरण या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं जय चेरोबा सांगडे संघाने. असं वाटलं होतं की पहिला मॅन्डेटरी पॉवर प्लेचा षटक आणि कुठेतरी हाणामारी करेल रॉयल स्पोर्ट उलवे संघ, कारण की एक मातबगार संघ आहे आणि एक नावलौकिक संघ आहे, परंतु कुठेतरी फलंदाजीमध्ये कमतरता या ठिकाणी जाणवतोय. परंतु मिडल ऑर्डरमध्ये नक्कीच हे फलंदाज चांगली कामगिरी करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय गोलंदाज MANGESH PATIL, समोर फलंदाज खेळ करत असताना सूरज ठाकूर. यावेळचा हा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आलाय, परंतु चेंडू खाली क्षेत्ररक्षक, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये स्तुती करावी लागेल त्या क्षेत्ररक्षक करण घरत या क्षेत्ररक्षकाची. टाळ्यांच्या गजरात त्या क्षेत्ररक्षकाचं सुद्धा स्वागत केलं जातं. त्या ठिकाणी चार धावा होत्या असं वाटत होतं, परंतु दोन धावा फक्त देतात आणि दोन धावा ह्या वाचवल्या जातात. मित्रांनो, अंतिम क्षणाला एक एक धाव ही किती मोलाची असतोय हे शेवटचे चेंडू आपल्याला निश्चित दर्शवतात. या दोन धावांच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर तीन धावा धावफलकावर दोन गड्यांच्या मोबदल्यात रॉयल स्पोर्ट उलवे संघ. यावेळचा हा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याने चेंडू होता, अतिशय जबरदस्त झेल त्या ठिकाणी टिपण्यात आलेला आहे. तोच क्षेत्ररक्षण, परंतु जबरदस्त त्या ठिकाणी फिल्डिंग पाहायला मिळतोय करण नामक क्षेत्ररक्षकाची. तिसरा गडी गमावतोय रॉयल स्पोर्ट उलवे संघ सूरज ठाकूर याच्या रूपाने. आपण धावफलकाचा विचार केला तर तीन गड्यांच्या मोबदल्यात तीन धावा धावफलकावर, पंचवीस धावांचा पाठलाग करायचा होता, परंतु तो पाठलाग करत असताना कुठेतरी दमछाक होतोय रॉयल स्पोर्ट उलवे संघाची, कारण की प्रारंभिक फलंदाज हे मैदानाच्या बाहेर चालले आहेत बाद होऊन. एक जबरदस्त गोलंदाजी गोलंदाजी या ठिकाणी स्तुती मी यासाठी करेल, कारण की मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिले षटक हे फिल्डिंगमध्ये आपण निरंतर बंधनकारक असणारं हे पहिलं षटक, कारण की तीन षटकांचा सामना आहे. पहिलं षटक बंधनकारक असताना अतिशय जबरदस्त ज्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे त्या तशा प्रकारचा चेंडू तो खेळपट्टीवर आदळतो आणि त्या क्षेत्ररक्षकाकडे हे चेंडू जातात. वाखणीजोगी गोलंदाजी. यावेळचा चेंडू नक्कीच लोअर फुलटास होता, परंतु लेगस्टंप सोडून जाणारा चेंडू हा चेंडू वाईट दर्शवला जातो. या वाईट माऱ्याने अवांतर धावसंख्येत भर पडणार. संघाच्या धावफलकावर धावा आहेत चार धावा.
आतापर्यंत स्तुती करावी लागेल गोलंदाजी. तीन विकेट प्राप्त केल्यात या गोलंदाजाने आणि चार धावा खर्च केल्यात. या त्याच्या कोट्यातील चार चेंडू सुद्धा फेकून झालेले आहेत. पाचवा चेंडू जबरदस्त आणि इथे मात्र त्रिफला उद्ध्वस्त करतो, त्रिफला उद्ध्वस्त करतोय जबरदस्त. सांगडे संघाच्या सर्व पाठीराख्यामध्ये एक आनंदाचं वातावरण MANGESH PATIL यांनी निर्माण करून दिलेलं आहे. अजूनपर्यंत या मॅन्डेटरी पॉवर प्लेचं शेवटचं चेंडू बाकी असणार आहे. धावफलकाचा विचार केला तर तब्बल चार गडी गमवावे लागले. चार गड्यांच्या मोबदल्यात धावफलकाचा विचार केला तर चार धावा या धावफलकावर आहेत. MANGESH PATIL जबरदस्त गोलंदाजी करतोय. देखणी गोलंदाजी, वाखण्य जोगी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळतो MANGESH PATIL याच्या माध्यमातून. सांगडे संघाचा हा एक अनुभवी गोलंदाज, नवीन फलंदाज खेळपट्टीवर तुषार कोळी. यावेळेस निश्चित चांगला चेंडू होता, परंतु पंच दर्शवता लेग स्टंप सोडून जाणारा चेंडू. यावेळेस व्हाईट बॉल, अवांतर धावसंख्येत भर पडणार आणि एक बाईच्या स्वरूपात एक धाव मिळणार. वन प्लस वन, दोन धावा धावफलकावर वाढणार. दोन धाव्यांच्या मदतीने सहा धावा चार गड्यांच्या मोबदल्यात रॉयल स्पोर्ट उलवे संघ. शेवटचा चेंडू बाकी असणार आहे मित्रांनो या मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या. ओ हो हो हो, नेत्रदीपक त्या ठिकाणी गोलंदाजी पाहायला मिळाली. त्रिफला उद्ध्वस्त केला फलंदाज चंदन कोळी, चंदन मडवी या फलंदाज. Back to the pavilion Chandan Madvi. पाचवा गडी गमावतोय रॉयल स्पोर्ट उलवे संघ. पाच गड्यांच्या मोबदल्यात, म्हणजेच प्रारंभिक जे पाच खेळाडू आहेत ते मैदानाच्या बाहेर गेलेले आहेत आणि आत्ता मात्र गरज आहे ती म्हणजे येणारे बारा चेंडू आणि विजयासाठी.